SCN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
तालुक्यातील हिवरे या गावच्या ग्रामपंचायतीला 100% हागणदारी मुक्त गाव व स्वच्छ भारत पुरस्कार मिळाले आहे. मात्र येथील नागरिक आजही पहाटेच्या सुमारास उघड्यावरच नैसर्गिक विधी करत असून लहान मुलांना तर कोणत्याही वेळी उघड्यावर शौचास बसविले जाते. असे असतानाही या गावाला हागणदारी मुक्त गाव पुरस्कार मिळालाच कसा, हा खरा सवाल उपस्थित होत असल्याने शासनाचे अधिकारी व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पदाधिकारी यांच्यात नक्की गोड बंगाल असल्याची शक्यता नाकारता येणार नाही.
तालुक्यातील हिवरे या गावाला 100% स्वच्छ भारत अभियान अंतर्गत हागणदारी मुक्त गाव पारितोषिक देण्यात आले खरे, मात्र या पुरस्कारासाठी या गावाची निवड करणारे अधिकारी व गावाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी यांच्यातील गोड बंगाल हे येथील रहिवासी सुनील गोसावी यांनी उघडकीस आणली आहे. येथील नागरिक हे आजही पहाटेच्या वेळी उघड्यावरच प्रातविधी उरकून घेत असल्याचे सत्य त्यांनी SCN news समोर मांडले व प्रत्यक्ष पाहणी देखील केली आहे. काही गावठाण भागात मोकळे भूखंड तसेच रस्त्याच्या कडेला नागरिक शौचास बसत असल्याने दुर्गंधीसह अस्वच्छतेने या ठिकाणी थैमान घातले असल्याचे चित्र दिसत आहे. तरी देखील या गावाला पुरस्कार मिळवून देणारे हागणदारी मुक्तीचे गोडवे गाणाऱ्या अधिकारी व येथील पदाधिकारी यांच्यात तेरी भी चूप मेरी भी चूप असा सारा मामला असल्याचे समोर आले आहे. SCN न्यूजसाठी हिवरेहून अक्षय गायकवाड.
की गावामध्ये गोसावी समाजाचे जे काही घरं आहेत, माझ्या गावाने मला सांगायला एक अभिमान वाटतो, माझ्या गावाला महाराष्ट्र शासनाने ग्रामपंचायत हागणदारी मुक्त केलेली आहे असा पुरस्कार शासनाने दिलेला आहे. आणि माझ्या गावचे जे काही ग्रामसेवक साहेब आहेत त्यांनीसुद्धा शपथ घेतली होती की बाबा मी हे गाव हागणदारी मुक्त झाल्याशिवाय लग्न करणार नाही. त्यांनी त्यांच्या परीने खूप प्रयत्न केले, तरी पण अजूनही गोसावी समाजाच्या घरापाठीमागे हागणदारीसाठी त्या जागेचा वापर केला जातो आणि जी काही पडीत जागा आहे ती जागे अजूनही ह्या लोकांनी तिथं उकडे वगैरे टाकलेले, स्वतःचे उकडे, अक्षरशः घरात आम्हाला बसवत नाही. शासनाने खूप खर्च केलेला आहे की लोकांना स्वच्छ परिसर द्यावा, तरीसुद्धा आमच्या घराच्या पाठीमागे जनावरांचं शेण मलमूत्र आणून टाकला जातो आणि या पावसाळ्यात एकदम सडून कुजवलं जातंय. आणि अशा वातावरणात आज आम्ही माझा गोसावी समाज राहतोय याचीसुद्धा मला खंत वाटते. तर प्रशासनाने जे काही योजना आहेत त्यानुसार कागदपत्रे न राबवतात खरोखर जनतेपर्यंत ते शासकीय लोक पोहोचवतात की नाही याचासुद्धा अभ्यास केला पाहिजे. आणि ही विनंती माझी सर्व समाज बांधवांना आहे की तुम्ही अगोदर संघटित व्हा, संघटित झाल्याशिवाय काही उपयोग होणार नाही. धन्यवाद.